मस्त ज्यूस पिऊन जाऊ. अरे एकच दिला.
पडता पावले सज्जनांचे.
अजून एक दे, अजून एक दे, पोट नाही भरणार.
शोभा वाढे मंडपाची.
Guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तर बस सकाळचा वाजल्या आणि 11 वाजायला आलं. तर आता उठल्या, मस्त अंग धुवून झालेला, चहा पण पिऊन झालेला. तर जायचा जायचा दवाखान्यात, दोघी आईना घेऊन जायचा, एकीला जायचा कानाची. पहिले मी सांगत होतो कान कमी दुखतं तर घेऊन चालता, तर कोणी हरकत नाही माझा, कारण की आमच्याकडे पैसा जाम आहे, त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. आता तो जास्ती दुखायला लागला तर आता भारीवाले दवाखान्यात घेऊन जायचा. आता हकला नाही, आता भारी दवाखान्यात घेऊन जायचा. तर आता निघता मोठ्या आईचा रक्त चेक करता, ते दिवशी दवाखान्यात नेलती, तिथंच घेऊन जायची तिला रक्त चेक करायला. काय पाहिजे? के जा, घे जा. के पाहिजे? बोलून पण दे ना, घे ना मग.
मनुका भजन then.
काय पाहिजे बाबू? दिवा, दिवा आहे दिवा.
नाही, मनुका भजन त्याला.
कुठं मनुका तिथं हे मनुकात के
हा, त्याला दे बोल.
घे जा खा. आता का खोलून बी द्या.
खोल.
कवा शिक्षण खोलाला खोल, आपट त्याला आपट खुलन.
ए, चल.
<laughs> बघ बघ, अक्षरांग गेला तावऱ्याला लगे बघ खायासाठी बाबा.
आणि इकडं खुलतं.
देस त्याला खाऊन दे देस.
म्हणा म्हणा दे.
त्यानेच खाला येऊ जाऊन थोडा बघ.
त्यानेच खाला. त्याला ये नाही केस कापायला.
कोणाला आवड भारी केस आहेत त्याचं, केस तरी हतके दे बघ, वारता का तर ते. खपला दे, डाकांना को खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे बाबू, दे दे मामा आहे ना मी, खाऊ दे, खाऊ खाऊ खाऊ. त्यात खाऊ आहे ना बघ, आहे का खाऊ? आहे हाय खाऊ दे, दे मामाला खाऊ दे, दे खाऊ. तर ते तोंडा नाही तो दे, तोंडांशा दे, तोंडांशा दे, काढ लवकर तोंडांशा काढ, खाऊ दे. ए नाही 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 नाही, <laughs> लगेच करते नाही. यो बघा, यो पण मागे यायला लागला लगेच. जा घरात. चला आता जायला निघता.
कधीला त्याच्या हातान बाय.
इकडं आई गेली. काय रे बाबा, घरा घरा जा, जा घरा. पळाला, घाबरतो असा आवाज केल्यावर, म्हणून असा आवाज करायला लागते याला ना बाबा. बाबू टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा कर बाबा. काही नाही.
तर काही जायला निघता पुरं 2 तास लागले इथं. तर आता आईचा काम झालेला, मोठ्या आईचा झालेला, पण बारकीचा काही झाला नाही. त्यामुळे ती माझ्यावर जाम भरागली ना, म्हणा दोन शिवा पण तिथं. आता माझ्यावर भरपूर काही होणार आहे काय? नाही काही, बरोबर ना? मला कसं पंपरली इथं आवडा टाइम लागेल मग मला मला बोलते. चला हा संध्याकाळची आणि पोचलो घरामध्ये. नाही या बघा, या दोघी जणी यायल्या आणि मस्त आरामात. ती जाऊन आली अर्धे रस्त्याच्या. क्या बात आहे.
मग आईला बघायला नको.
कसा पण
मग
पिशवी बघा आईची किती भारी आहे. जय श्रीकृष्ण. हा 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 आता गाडी न्यायला आली. अरे महिनाभर दवाखान्यात न्यायला या ना.
आई नीट उतर.
हा.
महिनाभर कला महिनाभर
न्यायची तिला कुठं लागेल तिकडे न्यायची. इकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, इकडे जा, कशी न्यायची महिनाभर.
बाटली काय, बाटली काय?
लावा दरवाजा.
दरवाजाला.
चला. तर काही संध्याकाळचं वाजलं 5:30 वाजलं. तर आता मस्त तयारी केलेली आहे. तर जायचा जायचा लग्नाला, कल्याणलाच जायचा, जास्ती लांब नाही, आपले जवळ आहे. तर मस्त तयारी केली. आई मी आव, आम्ही दोघा जणांच आहो. तर आता आपली घेऊन जायचा ब्लॅक कलरची किया. चला मस्त तयारी केलेली आहे ना, भेट घेतलेली, बॅग बरोबर घेतलेली आहे. जय श्री कृष्ण.
In 200 meters, turn left onto Eidgah Road.
चला गाईज पोहोचलो जस्ट आता झाल्या, नवरदेव पण आता झालेला. चला अजून वराड येतच असती असती. चला आता आतमध्ये एंट्री मारू मस्त. चला आतमध्ये. अरे वा, काय एंट्री मारलेली, एक नंबर, सुंदर, अति सुंदर, काय नजारा. ये बाउन्सर आला सिक्युरिटीला. अजून लग्नाचा वराड येत असती असती, थोडा टाइम लागेल कारण की नवरदेव आतमध्ये अजून. द्या मग अक्षता अजून एकदा ना. हा बस, धन्यवाद.
आणि ते साईडला सगळी जेवणाची सोय आहे, जसा पाहिजे तसा जायचा. आणि इकडे जेवायला बसायचा. बस कुठे बी आपलाच एरिया. सगळे अजून बाहेर आहेत. व्हेज नॉनव्हेज दोन्ही साईडला दोन आहेत. या साईडला तर माहीत नाही.
हॅलो हॅलो
हॅलो, लग्न वेलाची नाही.
आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, आपतेष्ट मित्र परिवार, सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
हा हा, अरे बाबा मस्त, काय भारी भारी. म्हणजे ज्यूस जसा पाहिजे तसा पॅकिंग केलेला, तो पाहिजे तो बघून जायचा आपल्या जसा आवडन तसा. Veg non veg green garden. आणि या साईडला पुरी जेवणाची सोय. बिर्याणी म्हणजे या साईडला व्हेज आहे, ते साईडला नॉनव्हेज असेल, इकडं व्हेज आहे बोलल्यावर. अरे बा, बरंच काउंटर लावलेलं लास्ट पार. काही द्या मस्त ज्यूस तर पिऊन जाऊ. या साईडला मस्त करा मिनी ब्रेड पिझ्झा, मस्त स्मॉल पिझ्झा.
एक मंगलाष्टक संपत आले की नवरी मुलीच्या मामाने नवरी मुली पडता पावले सज्जनांचे,
अरे एकच दिला, अजून एक दे, अजून एक दे, पोट नाही भरणार एक मध्ये.
शोभा वाडे मंडपाचे, वधूवरांच्या मस्तकी अक्षदी पडो तुम्हा आम्हा आशीर्वादाचे.
नाही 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 नाही, नको नको नको. यो काय, हा यो जे यो जे यो जे यो काय. अरे मका
सुमुहूर्त सावधान.
सावधान. स्वस्ति श्री मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणि सेवर लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वर ओझर ग्रामे जणनामके सुमुहूर्त सावधान.
कावेरी शरयू महे.
मुहूर्त सावधान. उमा महेश्वर चिंतन सुमुहूर्त सावधान. अति समीप सावधान. जय घंटा शब्द प्रमाणे सुलग्न सावधान.
मंगलं भगवान विष्णू मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे.
मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनो.